हाय, मी Supriya, VMK and Supriya lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला कळलंच असेल मी काय करते ते, नाही पण मीच सांगते. मी काजू फोडते. माझी मैत्रीण आमच्याच बिल्डिंगमध्ये राहते, प्रचिती गुरव, तिचे सासरे गुरव बाबा, ते मला दरवर्षी काजू पाठवतात. सगळ्यात आधी माझ्या घरी त्यांच्या गावचे काजू येतात आणि त्या काजूची मी भाजी बनवते. म्हणजे कच्चे काजू आणि भाजलेले काजू असे दोन्ही, असे कच्चे काजू आणि भाजलेले काजू असे दोन्ही काजू मला त्यांच्या घरून येतात. तर मी आता ते सुके काजू आहेत जे भाजलेले ते फोडते. मध्ये मध्ये माझा फोन येतो आहे. तर हे बघा, असे सगळे मी फोडून घेतलेत. हात बघा किती काळे काळे झालेत. असे एक वाटी मस्त असे फोडून घेतलेत. नंतर त्यानंतर मी हात धुतले, व्रजला हाताला पिशवी बांधायला सांगितली आणि आता कच्चे काजू आहेत ते मी कापून घेते. हे बघा, विळीवर कसं कापते, मध्येच असं कापायचं. ते सगळे कापून असे साईडला ठेवते. तुमच्या गावी कोणाकोणाच्या गावी काजूची भाजी बनवली जाते कमेंट्स करून नक्की सांगा. आमच्या गावी तर कच्च्या काजूची भाजी पहिली बनवली जाते आणि कोकणामध्ये तर मार्चनंतर म्हणजे फेब्रुवारीच्या दरम्यान काजू लागतात, फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान. आणि सॉरी, फेब्रुवारीमध्ये तर नाहीच, पण मार्च स्टार्टिंगपासून कच्चे काजू काढायला सुरुवात होते भाजीसाठी, त्यानंतर पिकलेले काजू असं. हे बघा, मी आता सगळं काढलं आहे ते आणि त्याच्यातून आता ते गर काढते. चम्मचने किंवा चाकू असतो, चाकूच्या टोकाने, तर मी आता चाकूच्या टोकाने काढते. आणि हे सेफ्टीसाठी आहे, पिशव्या बांधल्यात, कारण त्याचा चीक फार लागतो आणि त्या चीक लागल्यानंतर असे हात एकदम काळे काळे म्हणजे चॉकलेटी कलरचं असं सालं निघतात हाताला, ते विचित्र वाटतं फार. त्यामुळे कसं फास्ट फास्ट करते मी. आणि मग ते सगळे काजू कापून झाल्यानंतर ते गरम पाण्यामध्ये बघा टोपीमध्ये त्याची सालं निघतात असे. मग आता मी ते गरम पाणी त्याच्यामध्ये टाकलं आहे. गरम पाण्याने असं थोडा वेळ ठेवायचं म्हणजे त्याची सालं निघतात.
हे असं सोलून त्याची सालं काढले सगळे ब्रशने आणि आमच्या किरण ताईनी
आता व्रज आणि आमचे किरण दोघं मिळून ते त्याची सालं काढतात, कारण त्यांना आहे ना चीक असतो. मग गरम पाण्याने हे केलं की त्याचा चीक निघतो.
सालं काढून मग कपड्यावर ठेवून त्याला असं पुसून घ्यायचं,
असं सगळं झालं. हे बघा, हे मी थोडंसं कोरडे केलेत आणि ते कपड्यावर टाकलेत कॉटनच्या, थोडेसे चीक हे करण्यासाठी पुसून घ्यायला.
म्हणजे त्याचा चीक निघून जाईल. रेसिपी.
आणि एका कढईत टाकले कांदा, तेल गरम केलं, कांदा टाकलाय, मग कढीपत्ता टाकला,
तेल गरम झाले, आता मी त्याच्यात टाकते कढीपत्ता, टाकले लसूण.
लसूण टाकली, 4-5 पाकळ्या लसूणच्या टाकल्या आहेत.
कांदा ऑलरेडी मी टाकलाय.
कढीपत्त्याची फोडणी द्यायची म्हणजे मस्त लागते भाजी. आणि ही भाजी सुकीच करायची हं. अशा प्रकारे कढईमध्ये मी लसूण नंतर टाकल्यामुळे मी एका साईडला तेलामध्ये आधी लसूण हे करून घेतले आणि मग नंतर आता कांदा मिक्स केला.
लसूण जरा तांबूस झालं की मग कांदा टाकायचा, पण मी ऑलरेडी कांदा टाकला होता म्हणून मग मी साईडला करून ठेवला होता.
असा कांदा चांगला लाल होईपर्यंत, म्हणजे सोनेरी कलर असा गोल्डन गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करायचा.
कांदा तांबूस झाला की टाकायचा टोमॅटो.
त्याच्यामध्ये टाकले टोमॅटो, बारीक चिरून टोमॅटो टाकले.
या भाजीत आपण बटाटा पण टाकू शकतो,
टोमॅटो आणि कांदा चांगला फ्राय केला आहे.
पण मी नाही टाकत आहे बटाटा.
हे फ्राय करून झालं, त्याच्यामध्ये टाकायचे मीठ, सगळे मसाले टाकून घ्यायचे. आता मध्ये फार मध्ये मध्ये फोन येतात त्यामुळे फार डिस्टर्ब होतो. तुम्ही बघताय की टोमॅटो चांगला गरम झालाय.
ते मीठ,
आता मी टाकलंय मीठ. मीठ टाकलं की थोडंसं अजून टोमॅटो लवकर शिजेल.
म्हणजे टोमॅटो लवकर शिजणार मीठ टाकल्यामुळे.
जास्त फास्ट गॅस केला नाही आहे. त्या टोमॅटोने ते झाले बरोबर.
त्याच्यात टाकायचा थोडा वाटपाचा मसाला, पण काजू थोडेसेच आहेत म्हणून मी थोडाच मसाला टाकला.
तर त्याच्यामध्ये टाकलं आहे मी वाटपाचा मसाला. आपण माहिती आहे खोबरं कांदा भाजून खोबरं भाजून जो आपण वाटपाचा मसाला करतो तो मसाला टाकलाय त्याच्यात 2 चम्मच. आणि ते पण मग मिक्स करून घ्यायचं.
त्या मसाल्यामध्ये गरम मसाला, हळद वगैरे सगळं मिक्स असतं, त्यामुळे दुसरं काय टाकायची गरज नाही.
एक चम्मच
तो मसाला वाटपाचा टाकल्यानंतर मग आता फक्त मिरची पावडर टाकायची.
मिरची पावडर.
म्हणजे तो मसाला टाकल्यानंतर आपल्याला फक्त मीठ आणि मिरची पावडर हेच फक्त टाकायचं आहे.
आता तुम्ही या स्टेजला बटाटा टाकू शकता.
आणि बघा कशी छान ग्रेव्ही तयार झाली आहे.
मी बटाटा नाही टाकत आहे.
मस्त ग्रेव्ही तयार केली आहे. आता या स्टेजला आपण टाकायचे काजू.
आता टाकायची काजू.
म्हणजे आता कोरडे करायला ठेवलेले थोडेसे चीक निघण्यासाठी ते काजू टाकले आणि काजू टाकल्यानंतर हे सगळं आता परत मिक्स करायचं आहे.
काजू ऑलरेडी आपण गरम पाण्यात ठेवलेले, त्यामुळे ते अर्धे शिजले. ओके, आणि आता आपल्याला थोडेसे वाफेवर अजून शिजवायला ठेवायचे 5 मिनिटासाठी.
असं चांगल्या प्रकारे मिक्स करायचं जेणेकरून सगळा काजूना मसाला लागेल. बघितलं? आणि आता ह्याच्यावर थोडंसं शिजण्यासाठी मंद आचेवरच आपण झाकण ठेवायचं,
आता ठेवूया झाकण.
बरोबर? एक 5 मिनटं झाकण ठेवलं.
झाकण ठेवलं की 5 मिनिटांनी आपण बघूया.
त्यानंतर झाकण काढलं आणि हे ग्रेव्ही बघा,
स्पेशल काजूची भाजी
मी जेवायला पण वाढलं. अशी सुंदर काजूची भाजी कोणाकोणाला आवडते कमेंट्स करून नक्की सांगा. Bye bye, see you.
ready for eating.